दो एक कंटेनर आहे आणि एक टँकर आहे. आता हे कशाचं टँकर आहे ते कळालं नाही. ऑइल आहे का डि- हा, पेट्रोल, ऑइल किंवा केमिकल. हा हा घाटामध्ये एकदम रस्त्यातच आडवं झालंय, अं, आपच्या आपलं डाऊनच्या याला. हा हा. आता त्याच्यात कोण आ- जीवितहानी झाली का नाही ते काही कळना. ठीक आहे, बघतो. आणि ते बाहेर निघले का ह्याच्यातले? नाही नाही, ह्याच्यातले माणसं निघलेत का कसे?
निघले दोन, निघले काय म्हणते काय माहिती.
त्या दिसाना कोणीच ना.
डिझेलचं टँकरच आहे राव. हम्म.
चालू आहे सध्या घाटामध्ये पाणी. टँकरच्या टक्कर लागली.
आणि त्यातले म- माणसं जळले असतील का हो?
हम्म.
हा.
मग भोगा झाला असेल. वेगळं सरळ लावायची गरज नाही काही.
हो.
एका इथपर्यंत अं, हे झालं होतं वाटतं.
हे काय डोंगर आहे.
डोंगर सगळा डिझेल इथपर्यंत उडालं होतं वाटतं.